तर नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं परत स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललोय कंपनीमध्ये जॉब शोधाय. आता मागच्या ब्लॉगला काही सपोर्टच केला नाही. काय रे गाणे, मागचा ब्लॉग कॉपीराईट आला त्यामुळे डिलीट करायला लागला, पण हा कॉपीराईट पडणार नाही असं वाटतंय. बघू आता. आपण बोरमधली तर काही शूटिंग केली नाही निघताना, कारण खूप ऊन होतं. आत्ता पण खूप ऊन आहे. पावसाळ्याच्या दिवसातून तापतंय अंग तापतंय. आता आपण आलेलो आहोत शिरवळमध्ये. आपल्याला जायचं छेडा कंपनी आणि दुसरी कुठली रे?
Tokyo Tyco.
टायको, टोकियोला, टायकोला जायचं आपल्याला. बघूया कुठला जॉब लागतोय आपल्याला. जसं जॉब लागल तसं आपण आई पण घेणार ब्लॉगिंगसाठी आणि बाकीचे पैसे घरी देणार. तर चला भेटू आता, बघू काय होतंय ते. त्याची मागची रिक्षा आहे, रिक्षा आहे, राईट.
रिक्षावाला.
मला आठवत नाही काय ते. रिक्षा आहे, मी गाडी म्हणणार होतो. रिक्षा आहे. त्याने आम्हाला सांगितलं ACG ला जावा. बघूया आता आपण ACG मध्ये ट्राय मारून बघूया काय होतंय ते. आत्ता इथं मागे जी कंपनी आहे ACG नावाने, तिथं आम्ही शिपायांना विचारलं, guard, right?
Yes, guard, watchman.
हा Watchman, हा तेवढं राहिलं, सॉरी. ते म्हणले इकडे एक गेट आहे, राईट, तिथं जाऊन विचारा.
गेट आहे. तिथे जाऊन विचारा.
गणे, अरे ACG Bhosari दिसतंय काय आपल्याला बोरून नाहीये. हो, डायरी
अरे क्या?
चोपडा काय आहे ते? काय विषय ते काय
चौपाटी. अरे चोपा.
चोपाल,
चोपाला.
राईट.
चोपला.
गणे, अरे इथं गाडी नाही, चंदन लागल आपल्याला. आम्हाला असं जॉब बघायचा आहे ज्याला बस असेल, म्हणजे आम्हाला काही टेन्शनच नाही यायला जायला. नाही तर जीपने या, ST या, परत लेट होणार, प्रॉब्लेम होणार. आलोय गेटवर, समोर गेट आहे, बोलू त्यांच्याशी. थांबा जरा. आत्ता आपण मागच्या गेटला आलो. मागचं गेट विचारलं, माहिती काढली. त्यांना लागतं ITI वाले. माझे झाले 12वी सायन्स, गाना भाऊची झाली IT diploma, right, IT diploma. आम्हाला तर काही ते घेणार नाहीत. आणि IT 12वी सायन्स भावच नाही कुठं पुण्यात बिण्यात जॉबच भेटाय ना आम्हाला 12वी सायन्स, पण काय फायदा नाही. ते पण करू नका, मस्त IT करा, कामाला लागा.
ITI, ITI.
Sorry, ITI करा, कामाला लागा. चुकतं गणेश थोडंफार, कामाला लागा, 1-2 वर्ष काम करा आणि स्वतःचा बिझनेस टाका. नाही वे
हा भाई, प्रत्येक तेच म्हणणार काम
नाही नाही, मग तुम्ही बिझनेस नका टाकू, मी बिझनेस टाकणार आहे. काय रे,
हा काय ते खेळ बनवायचा बिझनेस टाकताय खेळ.
तुम्ही कामच करा. खेळ लोकांना सांगायचं नसतं तसं गाणे.
अच्छा.
काय माणूस आहे, ठीक जाऊन द्या, तुम्ही आपलेच आहे, तुम्हाला सांगून काय होत नाही. पण ते खिळे बनवायचं बिझनेस 10 लाख रुपये तरी लागतात त्याला, म्हणजे एक्स्ट्रा राहिलेले पैसे नाही वे.
नका टाकू.
तसे 5च लाख लागतात, पण 5 लाख आपल्याकडे ठेवले म्हणजे वर्कर्सला द्यायला काय असेल बिल वगैरे, लाईट बिल जमिनीचं, बरोबर आहे की लागा भाडं बिडं.
वा, वर्कर्स पण ठेवा.
वर्कर्स नाही ठेवणार, पण तरी सांगतो 1-2 वर्कर्स ठेवणार मी.
ओके.
मालक होणार आहे, मालक. इथं मेन गेट आहे आणि ते मागचं गेट तिकडे गेलो ते. आता आपण अजून पुढे जाऊ, जॉब बघू भेटतोय का आपल्याला. तसं भेटेल जॉब नाही सर. आम्ही 2 किलोमीटर आत आलोय. 5-6 कंपन्यांचे सिक्युरिटी गार्डला विचारलं, पण त्यांना लागतंय ITI वाले पब्लिक. आम्हाला तर डायरेक्ट हाकलून द्या. काय सांगू, आमची लायकीच नाही 12वी सायन्स आणि IT diploma शिकून, आहे का नाही?
काय नाही. diploma.
बघूया आता पुढे चाललोय थोडा थोडा, भेटलं पुढं इंटरव्ह्यू देऊ, होतंय का बघू, नाही तर आपण उद्या परत दुसऱ्या कुठल्या तरी कंपनीत जाऊ, उद्या परत मग कंटिन्यू करू. आत्ता 2 किलोमीटरच्या वर झालंय, मागं हॉटेल दिसतंय, तिथं आपल्याला गाडी कसली गेली तिला का.
विश्रांती
तिथं आपल्याला गणेश भाऊंनी 30 रुपयाचं पॅटीस खायला दिलेलं आहे. <coughs> सर्दी झाली आहे. बघूया आता तरी कंपनी भेटते का नाही आपल्याला, कारण 3 किलोमीटर तर होत आले आम्ही चालतोय.
येईल
काय वाटतंय का नाही भेटेल कंपनी?
हा काय हा भेटाय पाहिजे. नाही भेटली तरी कंपनी चार बार.
अवघड आहे. तर आता मागची कंपनी आहे, नाव काय रे? छेडा.
छडा छडा.
तर आम्हाला जॉब भेटलेला आहे.
वे भेटला नाही, वेटिंग भाई, होल्डला पडलोय.
पेमेंट किती? वेटिंग म्हणजे तेच झालं, सांगणार ते कॉल करून, पण पेमेंट किती तेच नाही सांगितलं आपल्याला. बरं जॉब तर शोधून आले, पेमेंटच किती तेच माहित नाही आम्हाला. <laughs> जॉबला या म्हणले, कॉल करतो, बघू आता काय होते. करत्यात 4-5 दिवसात करतील तसे कॉल.
टॉफी द्यायचं बोलायचं जा.
काय म्हणते?
टॉफी द्यायचं आणि बोलायचं जा बस. पेमेंट. टॉफी 1 रुपयाचं चॉकलेट.
बरं ठीक आहे. पेमेंट किती आम्हाला माहित नाही.
सर.
विचाराय पाहिजे तर काय रे का नाही, आपण सगळं भरून आलो, आम्ही 6-7 पानं लिहून आलो एवढी, पण आम्ही पेमेंट विचारलं नाही किती. आमचं एवढं शिक्षण असून काय म्हणले ते आपल्याला प्रोडक्शनला आम्हाला 6 महिने कसं पण करायचं आहे काम.
प्रोडक्शनला काम करतात.
मला आयफोन काढायचं आहे, ह्याचं शाळेची फी बघायची, माझ्या शाळेची फी बघवायची. तर आता आम्ही कॉलेज ते सारखं कळतं त्यांना लका.
कॉलेज.
तर आम्ही नाही म्हणलं तरी 4 किलोमीटर आज चालत आलोय आम्ही. तिथल्या माणसांचं गेलं 2 किलोमीटर, 1-2 किलोमीटर असेल. आम्ही खुशी खुशीने आलो, पण इथेचपर्यंत आमचा घाम फुटलाय. काय रे, आता परत जायचंय आम्हाला 4 किलोमीटर बाहेर रस्त्याला.
मग.
मित्र येणार आहे एक जण घ्यायला, मग त्याच्या गाडीवर बसून आपण बोरला जाऊ.
हो, तू नाव बोलू शकतो, तुला शाउट आउट देऊ शकतो.
नाही, आपल्याला शाउटआउट नाही द्यायचं. चला मग आम्ही आता चालतो, चालताना काय दाखवायचं तुम्हाला, डायरेक्ट बाहेर पोचलो किंवा काय सांगायचं असेल तर व्हिडिओ ऑन करतो. तर आता आपण चाललोय घरी. आपला दोस्त आला आपल्याला घ्यायला, शिरोळवरने बोरला सोडणार आहे. तो म्हणतोय मला व्हिडिओ मध्ये घेऊन तो त्या घरी काहीतरी शॉर्ट तर त्यांनी लाईक करा, चला करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.